यवतमाळ जिल्हा परिषद शिक्षण विभागातर्फे समग्र शिक्षा अंतर्गत राष्ट्रीय आविष्कार twenty twenty three twenty four उपक्रम राबवला जातोय. या उपक्रमाच्या माध्यमातून चार दिवसीय राज्यांतर्गत शैक्षणिक अभ्यास सहलीचं आयोजन सव्वीस ते एकोणतीस मार्चपर्यंत करण्यात आलं आहे. या सहलीत जिल्ह्यातील पात्र पंचेचाळीस विद्यार्थ्यांची निवड प्राथमिक आणि माध्यमिक गटातून करण्यात आली.
यवतमाळ जिल्हा परिषद शिक्षण विभागाच्या वतीनं समग्र शिक्षा अंतर्गत राष्ट्रीय आविष्कार दोन हजार तेवीस चोवीस उपक्रमांतर्गत चार दिवसीय राज्यांतर्गत शैक्षणिक अभ्यास सहलीचं आयोजन सव्वीस मार्च ते एकोणतीस मार्च पर्यंत करण्यात आलं. त्यासाठी शिक्षण विभागातर्फे विशेष बसची व्यवस्था करण्यात आली. त्यासाठी जिल्ह्यातील पात्र पंचेचाळीस विद्यार्थ्यांची निवड प्राथमिक आणि माध्यमिक गटातून करण्यात आली. विद्यार्थ्यांना शैक्षणिक अभ्यास सहलीतून ऐतिहासिक, भौगोलिक, सांस्कृतिक आणि शैक्षणिक या स्थळांच्या प्रत्यक्ष भेटीतून माहिती मिळावी आणि या विद्यार्थ्यांना शैक्षणिक अभ्यास सहलीचा मनमुराद आनंद घेता यावा यासाठी या चार दिवसीय शैक्षणिक अभ्यास सहलीचं आयोजन करण्यात आलं.
समग्र शिक्षा अभियान अंतर्गत आविष्कार सहल स्टेट अंतर्गत ही सहल दिनांक सव्वीस ते एकोणतीस या दरम्यान आयोजित करण्यात आलेली आहे. या सहलीमध्ये उच्च प्राथमिक व माध्यमिक विद्यार्थ्यांचा समावेश केलेला आहे. प्रामुख्याने ही सहल संभाजीनगर आणि त्यांचा परिसर अर्थात अजिंठा, वेरूळ वगैरे हे जे परिसर आहे या परिसराला भेट देऊन शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक, ऐतिहासिक या स्थळांना, भौगोलिक या स्थळांना भेटी देणार आहेत. आणि या भेटी दरम्यान विद्यार्थ्यांचं निरीक्षण नोंदवून त्याचा निबंध आपल्याला सादर विद्यार्थ्याकडनं सादर करावायचा आहे.